पण उधारीत तुमच्या काही मागण्या मी मान्य करतो. आणि जर कधी माझं दुकान चालू राहिलं तर उधारीत फेडून टाकेल. लस दिली आणि त्यामुळे जगाच्या पाठीवरची लोक नाव घेतात की प्रधानमंत्री असावा तर नरेंद्र मोदी सारखा असावा. या कठीण काळात सुद्धा त्यांनी आम्हाला चाललं. अशा प्रकारचं काम आपल्या देशाच्या प्रधानमंत्री होत आहे. आणि मग केवळ रेल्वेतच नाही तर सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगती आता होऊ लागली. आता रेल्वेच्या काही मागण्या आपल्याला हेमंत पाटलांनी मागितल्या. मी तुम्हाला खात्री देतो हेमंत पाटील की आता आपले दिवस आठ दिवसावर आले बघा दोघांची. आठ दिवसाला चौदा तारखेला किंवा पंधरा तारखेला आचारसंहिता लागणार. आणि मी आलो त्यांच्यासाठी मुद्दाम की शेवटी शेवटी जवळचा न्याय द्यायला पाहिजे, नाहीतर मुश्किल होऊन जाईल आपले. आणि म्हणून मी मुद्दाम होऊन या सगळ्या आमच्या मित्रांच्या आग्रहा खातर या ठिकाणी आलो की जर आता या आठ दिवसात नाही केलं तर परभणीहून जाणं पुन्हा मुश्किल होईल. वर्तमानपत्रावले माझ्या विरोधात सारा पेपर देत बसतील तिच्या. त्यामुळे खरं तर तुम्हाला खुश करायला आलो मी. सगळ्यात जास्त आग्रह पत्रकारांचा होता. मित्र, मी एवढा फिरलो, मी वंदे भारत ट्रेन सुरू केली, पण कुठल्याच पत्रकारांनी आमचा आभार मानला नाही. तो हिंगोलीच्या पत्रकारांना आभार मानला का? खरं मी तुम्हाला मी धन्यवाद. नाही तर तुमच्या तोंडून आभार आणि कधी याव, पण चांगले म्हणून तुम्ही. एक तर तुमचा बी खूप आग्रह होता, तुमच्या नेत्यामुळे बी आम्हाला ही रेल्वे सुरू करावी लागली. आता तुम्ही मला ज्या मागण्या मागितल्या पाटील, आता ही तर पूर्ण झाली, पण उधारीत तुमच्या काही मागण्या मी मान्य करतो. आणि जर कधी माझं दुकान चालू राहिलं तर उधारीत फेडून टाकेल. आणि उधारीत जर का दुकान मोडलं तर उधारी डुबली समजून चला. पण आता हे स्वीकार एवढी विनंती करतो, माझे दोन शब्द.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.